या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असणारे शेगेकर कुटुंब, वरुड शहरात या कुटुंबाचं आदराने नाव घेतलं जाते. त्याच कुटुंबापैकी श्री दुर्गादासजी शेगेकर यांचा वाढदिवस, परंतु त्यांचा वाढदिवस त्यांनी आपला वाढदिवस मोठ्या हॉटेलमध्ये किंवा मोठ्या मोठ्या पार्ट्या देऊन न करता चिमुकल्या मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्याची संकल्पना केली आणि ती संकल्पना सर्व मित्रमंडळींनी साकार केली आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त चिमुकल्या मुलांसोबत खाऊ वाटप झाला. सोबतच वृक्ष वृक्ष एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून त्यांनी 5 वृक्षाचं लागवडसुद्धा केला आणि त्या संगोपन करण्याची जबाबदारी घेतली.
एक पेड़, एक पेड़, एक पेड़।
वाढदिवस म्हटलं तर हा आनंदाचा क्षण, परंतु हा आनंदाचा क्षण लहान चिमुकल्या मुलांसोबत साजरा करणं हा एक वेगळा संकल्प आहे आणि हा संकल्प वरुड शहरातील प्रतिष्ठित नागरिक तथा शेतकरी पुत्र श्री दुर्गादास शेगेकर यांनी आपला वाढदिवस हा मित्रांसोबत न करता लहान चिमुकल्या मुलांसोबत साजरा करायचा संकल्प घेतला आणि सोबतच वृक्ष लागवड व्हावी याकरता त्यांनी पुढाकार घेतला. आपल्यासोबत या कार्यक्रमात डॉक्टर निलेश बेलसरे सर आले, काय सांगू शकाल सर?
आज आमच्या भारतीय जनता पक्षाचे वरुड शहर किसान मोर्चाचे अध्यक्ष मान्य श्री दुर्गादास भाऊ शेगेकर, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि आज त्यांनी 53व्या वाढदिवसानिमित्त वरुड येथील न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल या शाळेमध्ये चिमुकल्यासोबत वाढदिवस साजरा केला. तसेच माँ के नाम एक पेड ह्या कार्यक्रमाखाली त्यांनी आज 5 वृक्षारोपणसुद्धा इथं केलेलं आहे आणि आज सर्वांना एक चांगला संदेश दिलेला आहे की मोठे होर्डिंग लावून वाढदिवस साजरा केल्यापेक्षा काहीतरी गरिबांना आपल्यापासून विद्यार्थ्यांना काही फायदा होईल अशा प्रकारे त्यांनी वाढदिवस साजरा केला आहे.
खरंच आजचा हा वाढदिवस हा एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा होत आहे. चिमुकल्या मुलांसोबत वाढदिवस साजरा करणं याकरता खूप मोठं मन पाहिजे. याच कार्यक्रमाला प्राध्यापक श्री योगेश्वर खासबागे सर उपस्थित झाले. सर, काय सांगू शकाल सर?
भारतीय जनता पार्टीचे ॲक्टिव्ह बूथ प्रमुख आणि एक मूर्ती लहान पण कार्य महान असं त्यांचं काम आहे आणि मी हे प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आपण मागं आरोग्य निदान शिबिर घेतलं तेव्हा 2-3 मुलं वर्गाच्या बाहेर होते. नॅचरली आहे ते असतात छोटी छोटी मुलं. त्यांनी विचारलं की का बा तुम्हाला बाहेर काढलं, तर त्यांनी सांगितलं काही पुस्तक बुक्स वगैरे नव्हते.
तर ते लगेच गेले कुणालाही न सांगता आणि 2-3 सेट जे काही पुस्तकाचे पाहिजे ते त्यांना अर्ध्या तासामध्ये आणून दिले. तेव्हाच मी त्यांची कार्यतत्परता आणि विद्यार्थ्यांबद्दल तळमळ ही मी पाहिली. त्यांचे भाऊ आहे, त्यांचे भाऊही त्याच पद्धतीने वागतात आणि मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट, या शाळेमध्ये मी हे तिसऱ्यांदा आलो. अगोदर वाटलं नव्हतं मला, प्रामाणिकपणे सांगतो की ही जी शाळा आहे एवढी सुंदर असेल आहे बाबा, इथले सेक्शन तुटले, बंद आहे, काहीतरी असेल. पण जेव्हा मी मागच्या वेळेस आरोग्य निदान शिबिर घेतलं आणि तेव्हा मी एक शिक्षक या नात्यानं मग मी ऑब्झर्वेशन करतो. मी आल्यानंतर मला मॅडमनं सांगितलं की 600 विद्यार्थी आहे. मला खरंच नाही वाटलं. म्हणजे आज धावपळीच्या युगामध्ये एक एक विद्यार्थी मिळवणं म्हणजे कसरत आहे. आणि या शाळेमध्ये जेव्हा मी ते ग्राउंडवर पाहिले विद्यार्थी, तर तेव्हा मलासुद्धा आश्चर्य वाटलं. आणि हे सर्व एक मुख्याध्यापक असलेला एक कर्णधार असतो तो शाळेचा, तेच करू शकतं. आणि त्यागी प्रवृत्ती पाहिजे आहेच त्या ताईकडे, वेळ खूप देतात. मी त्यांचंसुद्धा या शाळेमध्ये आल्यानंतर अभिनंदन करतो. आणि जेव्हा जेव्हा या गरीब विद्यार्थ्यांना गरज पडेल तेव्हा आमची भारतीय जनता पार्टीची संपूर्ण team, Giants group, Rotary club, Hariseva foundation हे आम्ही त्या गरीब विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी धावून येऊ. धन्यवाद.
स्वर्गीय श्री शंकररावजी शेगेकर यांनी समाजसेवेचा वसा घेतला आणि तो वसा निरंतर अखंड सुरू आहे. आज सुरेंद्रभाऊ शेगेकर असो की दुर्गादासभाऊ शेगेकर असो, हे यांचे चिरंजीव हे सुद्धा या त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आहेत. आज जरी आपल्या शंकररावजी शेगेकर नाही आहे, परंतु त्यांचा जो केलेला जो वसा आहे तो वसा निरंतर सुरू आहे. आपल्यासोबत दुर्गादासभाऊ शेगेकर आहे, काय सांगू शकाल सर? तुमचा वाढदिवस साजरा होत आहे आणि विशेष मी चिमुकल्यासोबत वाढदिवस साजरा केला, काय सांगू शकाल?
आजचा कार्यक्रम जो वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे तो सगळा श्री प्रवीण सावरकर यांनी आयोजित केलेला आहे आणि याचे डायरेक्टर, प्रोड्युसर सगळं श्री माझे श्रेय मी प्रवीण सावरकर यांना देत आहे. धन्यवाद सर.
आपल्यासोबत निलेश भाऊ आहे, त्यांचे मित्र आहे. आज एक वाढदिवस तुम्ही असंख्य वाढदिवसात गेले आहे, परंतु आजचा हा वाढदिवस कसा वाटला तुम्हाला?
आजचा वाढदिवस हा आगळा वेगळा वाढदिवस त्यांनी केला आहे. काही लोक खूप आपला वाढदिवस करते, कोणी हॉटेलमध्ये करते, कोणी कुठं साजरा करते, कोणी कुठं करते, पण यांनी जे दुर्गादास भाऊ यांची जी एक आगळी वेगळी भावना आहे, लहान मुलांमध्ये, शाळेकरू मुलांमध्ये यांनी आपला वाढदिवस साजरा केला आहे आणि त्यांनी त्यांना खाऊ वाटप करून त्यांचं जे हास्य आहे लहान मुलांचं, यामध्ये त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असणारे शेगेकर कुटुंब, वरुड शहरात या कुटुंबाचं आदराने नाव घेतलं जाते. त्याच कुटुंबापैकी श्री दुर्गादासजी शेगेकर यांचा वाढदिवस, परंतु त्यांचा वाढदिवस त्यांनी आपला वाढदिवस मोठ्या हॉटेलमध्ये किंवा मोठ्या मोठ्या पार्ट्या देऊन न करता चिमुकल्या मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्याची संकल्पना केली आणि ती संकल्पना सर्व मित्रमंडळींनी साकार केली आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त चिमुकल्या मुलांसोबत खाऊ वाटप झाला. सोबतच वृक्ष वृक्ष एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून त्यांनी 5 वृक्षाचा लागवडसुद्धा केला आणि त्या संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. असे कार्यक्रम होण्या काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह Praveen Savarkar, Chudamani news portal.